बचत गटाच्या उत्पादनांसाठी मार्केटिंगवर भर द्या. महिलांच्या उत्पादनांना मार्केट मिळवण्यासाठी लोकमंगल परिवाराच्या वतीनं सर्व प्रकारचे सहकार्य करण्यासाठी तयार असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं.
बचत गटाच्या उत्पादनासाठी मार्केटिंगवर भर द्या. महिलांच्या उत्पादनांना मार्केट मिळवण्यासाठी लोकमंगल परिवाराच्या वतीनं सर्व प्रकारचं सहकार्य करण्यासाठी तयार असल्याचं आमदार सुभाष देशमुख म्हणाले. ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या वतीनं आयोजित केलेल्या मिनी सरस व रुक्मिणी महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी सुभाष देशमुख बोलत होते. या विक्री आणि प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, गटविकास अधिकारी बाबासाहेब पाटील, उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, सोमनाथ लामगुंडे यांची उपस्थिती होती. दरम्यान प्रदर्शनात विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण वस्तूंचे पंच्याहत्तर स्टॉल लावण्यात आले. प्रदर्शनामध्ये पंचगव्य उत्पादनं, लाकडी तेलंगणातील तेल, लाकडी खेळणी, मसाले, मिलेट कुकीज, तृणधान्य, चिवडा आदी उत्पादनांबरोबरच विविध नॉनव्हेजचे पदार्थ खवय्यांसाठी उपलब्ध आहेत. दरम्यान याप्रसंगी सुभाष देशमुख यांनी सोलापूरकरांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा यासाठी लोकमंगल परिवाराचं सहकार्य या बचत गट महिलांसाठी असेल असं याप्रसंगी बोलताना सांगितलं.
आपण सोलापूरकरांनी या प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. या ठिकाणी महिलांनी जे उत्पादन केलेलं आहे, आपल्या परिवारामध्ये ज्याची आवश्यकता आहे ती आवश्यकता बघून आपण खरेदी करावं आणि या महिलांना प्रोत्साहन द्यावं. भविष्यात मला असं वाटतं की अशा वेगवेगळ्या भागामध्ये, आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जरी झालं असेल तर वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये असे प्रदर्शनं भरवून या उत्पादन केलेल्या मालाला विक्रीची सोय सोलापूर सोशल फाउंडेशन तर्फे भविष्यामध्ये नक्की करू. पण आज सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी या प्रदर्शनात भेट द्यावी अशी विनंती. धन्यवाद.
दरम्यान याप्रसंगी प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनीही जिल्हावासियांनी या उत्पादित केलेल्या महिला बचत गटाला भेट देऊन खरेदी करावी असं आवाहन केलं.
राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि D R D A Solapur यांच्या वतीनं हे पाच दिवसांचं मिनी सरस आणि रुक्मिणी महोत्सव आपण ओरोनोको प्रशाला रंगभवनजवळ सोलापूर येथे आयोजित केलेला आहे. पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनीमध्ये विविध बचत गटांची उत्पादने आणि विविध खाद्यपदार्थांचे लाईव्ह स्टॉल, ज्याच्यामध्ये भिगवणची स्पेशल मच्छी, खेकडे, कोल्हापुरी चपला, शाकाहारी मांसाहारी प्रकारचे सर्व पदार्थ आणि बचत गटाने निर्मित केलेले सर्व नैसर्गिक पदार्थांचं सोलापूरकरांसाठी मेजवानी उपलब्ध होणार आहे. सर्वांना विनंती आहे, आपण एक दिवस या ठिकाणी आपल्या कुटुंबासह भेट देऊन प्रत्येकासाठी काहीतरी घेण्यासारखं या प्रदर्शनीमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण निश्चित भेट द्या आणि आमच्या बचत गटांच्या महिलांचा उत्साह वाढवा.
महोत्सव यशस्वी करण्यासाठी लेखाधिकारी शुभांगी देशपांडे, जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, राहुल जाधव, दयानंद सरवळे, मीनाक्षी मडवळी, अनिता माने, अमोल गलांडे, शीतल म्हणता आदी परिश्रम घेत आहेत.